कामाला लागले बोलत गेलता का नाही का? काय जाते वाटायला म्हणजे ब्रेकच नव्हते लागत. हे बघा, हे गाडीचा आता ब्रेक टाईट केला जस्ट. परशील गाडी
परत ना नाही.
आवरे दिवसांच्या म्हणजे पहिल्यांदा चालवले बाबा. लाव लाव लाव. डीमार्टच्या पिझ्झा थोडीशी वेळ होती तर बाहेरने बघा चीज पॉपकॉर्न आणि याने पण आणलं मॅजिक.
मॅजिक मसाला.
साडे दहा वाजले आणि रुद्राने आपल्या ऑर्डर घेऊन आले. क आणले रुद्र?
तीन पिझ्झा आहेत, एक ऑनियन आणि एक स्वीट कॉर्न, अजून एक चिल्ली आहे.
हा बाबू मला काय काल पण टाकला पेट्रोल आणि आज पण टाकला चालला, कारण याचा इतका लांबचा प्रवास असतो ना, अं, किती ट्वेंटी नाईन किलोमीटर वरून येतं म्हणजे येऊन जाऊन डेलीचा, तर डेलीचं एक लिटर लागतं. तर आता हे गाईज, कशात तुम्ही? I hope सर्व मजेत असेल. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट उठलोय साडेसहा वाजले. आज थोडा लेट झाले पहिल्यांदा, कारण काल गेलो नाही कॉलेजला आणि आज चालले. मस्त इतकी थंडी पडते ना बाबा, अख्खा चेहरा व्हाईट झाले. आणि तेजस काही अजून आला नाही. आता आता मला सांगतोय व्हॉट्सअपला आले, बोलते ये बाहेर, आणि यो गायब आहे. असा माणूस आहे ना, अजून आला नाही बाबा कॉलेजला. आणि काल नाही पण नव्हता आला. त्याला विचारायचं भाई आपल्याला डेली ब्लॉग चालू करायचा, तरी काल नाही मी नशीब बंट्याने कॉल केला, बोलतो चल फोटो काढायला, आणि दादाने नशीब तो एक ब्लॉग झाला. तर काल पण असा ब्लॉग झाला. आता इथं थांबतो एका साईडला, त्याची वाट बघतो कधी येते. मॅसेज तर केले व्हॉट्सअपवर बाहेर आहे, तर बघू चला आता आल्यावरती तो भेटू लगेच. तर चला चला काय वाजले सात नाही आता आले. मॅसेज केव्हा केले आणि साडेसहाला बोलतो बाहेर आहे घराच्या. बघा काल नाही आला का नव्हता काल?
गावा
बाबा थंडी आहे का मजाक आहे.
चांगल्या तर कॉलेजला गेलतो आपण.
काल नाही कुठे गेलतो?
मग ते माहीत.
ए काल कामाला लागले बोलत गेलता का नाही का?
बघू.
बघायला नव्हतं गेलं काय? मला वाटलं गेलं काल नाही काम बघायला. चला आता जाऊ कॉलेजला. इतकी थंडी वाजते ना बाबा, एका साईडला ब्लॉक काढतं तरी पण जाम थंडी वाजतं काय ते बघा. सकाळच्या मस्त ऊन वगैरे म्हणजे सण वगैरे निघाले. तर चला आता भेटू डायरेक्ट कॉलेजवर. जस्ट कॉलेजच्या बाहेर. कॉलेजमध्ये बसलो नाही कारण म्हणजे लेट झाले. राज पण आज लेट झालेला आणि आम्ही पण तर एक लेक्चर मिस झाले. ह्याच्यानंतर ह्याच्या पुढचा लेक्चर जायचा का,
चला जाऊ.
ह्याच्या पुढचा लेक्चर जायचा आता वर्गात.
बघू बघू.
तर सध्या इथे साईडला थांबलो, गाडीवरच बसले आणि तिकडे कॉलेजमध्ये लेक्चर चालू झाले. तर चला मला काहीच वाजलेत आठ आणि आम्ही चालले आता कॉलेजला. फटाफट आता लेक्चर अटेंड करता आणि मग लगेच बाहेर निघता. हे बघा आठला म्हणजे आठला जाऊ शकतो. मग आता चाललंय आठ वाजल्यानंतर. चला आता जाता फटाफट कॉलेजला. चला काहीच वाजले दहा, जस्ट कॉलेजवरून निघल्या आणि रुद्राने बघा काय मागवले, डोमिनोज. आता रुद्र बोलतो काहीतरी खायला जाऊ, जाम दिवस झालं काही खायला नाही. आणि याला पण नॉनव्हेज खायचा तेजसला. आज त्याचा वार आहे का शुक्रवार? गुरुवारी नाही खात का तेजा?
हा नाही, सोमवार नाही, शनिवार नाही खात मी.
गुरुवारी नाही खात तेव्हा त्याने त्याला पण एक आता म्हणजे इथे ऍडच केलं ना सर्व, तिथे जाऊन फक्त आता ऑर्डर घ्यायची आहे. तर चला जाऊ फटाफट. तो तर रेडीच झाला बघा. कमान पाशा बोलतो चल चल. हे हो बघा, हे दोघांचा टाइमपास आहे. तर चला आज गाडी पण चेंज केले, त्याची गाडी आहे पण त्यांनी ती घेतली. तर चला जाऊ आता फटाफट. ए चल तेजा. जस्ट निघल्या कॉलेजवरून, आता चला डोमिनोजला. ते दोघं पाठीमागच, राजना मी आल्या. आज मस्त राजनी घेतली तेजाची गाडी चालवायला. राजची गाडी आता तेजा चालवेल. आज गाडी पण एक्सचेंज आहे. तर चला फटाफट ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग स्किप वगैरे नका करू. तर चला आता जाऊ डोमिनोजला. काय जाते वाटायला म्हणजे ब्रेकच नव्हते लागत. हे बघा, हे गाडीचा आता ब्रेक टाईट केला जस्ट त्या दादाने. हे बघा, हे पण चाललंय बघा. फटाफट ब्रेक टाईट केले. पाठचा लागतच नव्हता, पुढचा लागतो एक, पाठचा लागतच नव्हता. तर राज बोला चल डायरेक्ट गॅरेजला, अरे ठोकल विकल कुठं, म्हणून आता ब्रेक टाईट केले आणि आता जाऊ आपण. मस्त गॅरेजला आलेलो. काहीच डोमिनोज मध्ये गेलेलो, तो पण बंद. रुद्र कितीलाच खुलणार होता तो?
अक साडे अकरा.
तर आल्या ते डीमार्टचा पिझ्झा खायला. डोमिनोजला गेलो पण रुद्र बोलतं म्हणजे ते बोलतात का क्लोज आहे शॉप, वाटतं त्यांचं साडे अकराला खुलेला. ते बाहेर डीमार्ट मध्ये आलं, डीमार्टचा पण बंद. आता जरा वेळ इथं बसता आणि मग चालू झाल्यावरती आपण जाऊ ऑर्डर द्यायला. रुद्र जायला ऑर्डरला. रुद्र आता गाडी शिकते बघा, पहिल्यांदा आले. हे बघा, हे असंच आलो परशील. आधीच आपल्याला गाडी चालवता नाही, चालवत रे बरोबर. पहिल्यांदा चालवल्या गाडी त्यांनी गाडी, परशील गाडी.
परत ना सव्वा नाही.
आवरे दिवसांच्या म्हणजे पहिल्यांदा चालवले बाबा. लाव लाव लाव.
मला टाइम कसं लावतो? थोडी थोडी भीती वाटली.
<laughs> आणि मजा आली काय?
मजा आली पण.
डीमार्टच्या पिझ्झा थोडीशी वेळ होती. तर भाईने बघा चीज पॉपकॉर्न आणि याने पण आणलं मॅजिक मसाला.
मॅजिक मसाला.
मस्त आता खाता आणि लगेच पिझ्झा मागवता. तर टाइमपाससाठी दोघांनी आणलं पॉपकॉर्न. साडे दहा वाजले आणि रुद्राने आपल्या ऑर्डर घेऊन आले. क आणले रुद्र?
तीन पिझ्झा आहेत, एक ऑनियन आणि एक स्वीट कॉर्न, अजून एक चिल्ली आहे.
हा बाबू, तीन मागवले आणि एक सोडून. तर चला आता दाखवतो तुम्हाला.
आता मस्त खाऊ.
या
जायचं होतं डोमिनोजलाच, पण शॉपच बंद होता. म्हणून बरं रुद्र बोलत चल हे डीमार्टलाच. डीमार्टचं पण चांगलं असतं.
याला
ह्यो कुठचा? यो स्वीट कॉर्न वाटतं.
यो स्वीट कोण आहे?
हा बघा स्वीट कॉर्न एक नुसतं पिझ्झा ना. यो स्वीट कॉर्न आणि नाही अरे यो स्वीट कॉर्न आणि यो सिम्पल आणि यान कुठचा
तो सिम्पल आहे. चिली
यांची बघा. तर चला काय आता करतो नाश्ता फटाफट. चला गाईज अकरा वाजले आणि आम्ही इथून निघालोय. आणि आता यो जर भोपरला आणि त्याला कुठं सोडायचा,
घरात भोपरला.
पण याला इथून रस्ता, पण आता त्यासाठी त्याला अख्खा फिरून जायला लागेल. आणि हे बघा आ, पैसा पैसा नुसता ए. तर चला जाऊ आपण पण घरी. आता जाम टाइम स्पेंड केला इथे आणि मस्त खाला. तीन पिझ्झा मागवलेले, पोट पण नाही भरला. तर चला जाऊ. चला काय काल पण टाकला पेट्रोल आणि आज पण टाकला चालला, कारण याचा इतका लांबचा प्रवास असतो ना, अं, किती ट्वेंटी नाईन किलोमीटर वरून येतं, म्हणजे येऊन जाऊन डेलीचा. तर डेलीचं एक लिटर लागतं. तर आता पण पेट्रोल टाकायला झालंय बघा. डेलीचा आपला एक लिटर फिक्स असतं. कधी हा टाकतं कधी मी टाकतं, जास्ती करून हाच टाकतं. तर चला आता पेट्रोल वगैरे टाकून घेऊ फटाफट आणि मग जाऊ घरी. जस्ट दादा त्यांची तर घरी पण नाही गेलो. अं, बरं दादाला बरं चल रील्स बनवून दे फटाफट, मग अपलोड करा. आता दादाच्या सोबत आता त्यांच्याच घरी आहे बघा. आणि काल ना इथं आलता साप, तर तो ब्लॉग पण टाकला, तो नक्की बघा. नसेल बघला तर फटाफट जाऊन बघा. जस्ट आहे बघ इथं आहे आणि यान शिरलेला तो आतमध्ये. तर चला दादाकडून घेता फटाफट रील्स बनवून. तर चला चला काय जस्ट निघाला. दादानी मस्त एक रील्स बनवून दिल्या. तर हे बघा दादा पण चालले आता मॅच बोलतोय पण झालं. आता आपण पण जाऊ आता घरी, जाम टाइम झाला. आणि हे बघा इथं पण चालू झालेलंच आहे. येस. तर चला काही जस्ट आल्या घरी. दादाने पण सोडले, दादा पण गेला मॅच केला, त्यांची मॅच आहे. उद्या जमला तर आपण पण जाऊ त्याची मॅच बघायला. त्याला सांगितले तसंच बरोबर असेल तर आम्हाला पण. आणि आज बंट्या पण भेटलेला, बंट्या पण बोलव उद्या ये ब्लॉग काढायला बोलतोय, मॅच आहे बोलतो कोलेगावची. तर उद्या टाईम भेटला तर नक्कीच जा. आता फटाफट जेवण वगैरे घेता आणि लगेच तुम्हाला भेटता, ब्लॉग कंटिन्यू करता फटाफट जेवण घेताना. तर चला काहीच वाजले पाच, इकडे बघा जस्ट पाच वाजलं, जेवण वगैरे मस्त झाला. आणि यांची मस्ती बघा, एका साईडला आपण घेतले मिल्की बार खायला, जाम भूक लागली. पप्पाने मस्त चॉकलेट आणली डीमार्टमधून. आणि हे बघा होय हे दोघं आणि ही पण असं कधी त्यांच्यामध्ये नाज नाही आहे. यांची दोघांची मस्ती बघा आता. तो बघतो बघतो बघा त्यांचा आता अंग धरायला लागेल, जाम घाण झालेत. आणि आता मम्मी पप्पा पण जरा बाहेर चालले, तर मस्त आपल्याला कोण नाही बोलायला. मस्त आता लावू होम थिएटर. तर चला आणि थोड्या वेळात जाऊ कुठेतरी, अं, सहा साडेसहा वाजता. तर चला तर चला काहीच वाजले सहा, मस्त संध्याकाळ झाले. आणि आता आपण चाललोय फोटोच्या शॉपमध्ये. लगेच लौकिकला कॉल केला बरं ये दुकानात, म्हणजे फोटोच्या शॉपमध्ये ये बरं, आपण रील्स वगैरे एडिट करू दोघं. तर आता जाऊ फटाफट फोटोच्या शॉपमध्ये. दोन तीन जर रिचार्ज येतील तर रिचार्ज पण मारता आणि लाईट बिल येतं ते पण म्हणजे एक साईडला करता, म्हणजे तिथं थोडंसं काम पण करता आणि एका साईडला आपलं एडिटिंग पण करता. तुम्हाला आज दाखवता एडिटिंग म्हणजे तो कसा काय करता. म्हणजे पहिले ह्या फोनातून कॅम्प्युटरवर टाकता फोटो आणि मग एडिट करता आणि मग लगेच वापस या. आणि आज भाव्याची पण एडिट करायची आहे. काल बंट्याची केली, आज करीन ती पोस्ट. आता लगेच जाऊ. आणि भावाने मला इंस्टावर रील्स पाठवले, बोलतो तशी करायची पापलेटवाली. तर चला आता जाता दुकानामध्ये आणि लगेच एडिटिंग चालू करता. चला जस्ट आलो फोटोच्या शॉपमध्ये आणि बघा हे सेंड केलं फोटो, आता एडिट इथं चालू करेन. फोटो वगैरे सेंड करून झालेले आहेत पी डी एफमध्ये.
वडापाव.
आणि जगाची इथं रिचार्ज मारतोय, ते रिचार्ज मारतो ना
हो.
कितीची
थ्री सिक्स्टी फाय.
सिम कसं टाकायला लागते रिचार्जमध्ये?
जास्त आहे बाबा, लय मोठा आहे.
बाबा आवडा काही पण करायला लागते.
अरे भाई देख लो ना यार, मैं ये कर रहा है ऐसे उधर से भी लेगा.
किधर गया था?
हां हां
तू गेला?
त्याला काढीस.
तर चला काहीच फटाफट एडिट वगैरे करून घेता. वाजले साडेआठ आणि जकासने घेतलेला म्हणजे दुकानात गेला तो आणि बोलतो चल कटाला आला, बोलतो एडिट करून करून किती करतोय बघा. तर त्याने हे बघा कुरकुर आणले आणि हे नु हे नुसतंच आणलं का याने, काय गरज नव्हती आणायची. त्या बघा हिची चांगलं ही नको आणू तरी पण आणलं.
दुसरी नव्हती, दुसरी नव्हती कुठची.
हा तर आता हे टाइमपास आणले त्याने. तर चला हे खाता मस्त. याचा क
याचा रिचार्ज मारायचा आहे.
नाही झाली का अजून?
नाही, हा टाक.
तर आता इथं हे बघा आता इथे चालू केले,
अरे दादा, ये देख, ये दादा है ना,
आता इथे रिचार्ज करेल फटाफट.
ये दादा, ये ये देख.
तर चला काही झाले एडिट वगैरे. आता एका साईडला आपला ब्लॉग लावले कारण आपल्याला पाहिजे वॉच टाइम. तर तुम्ही डेली आपले व्लॉग बघा, असे म्हणजे स्किप वगैरे नका करू. आपल्याला फक्त या पंधरा दिवसामध्ये साडेसहाशे घंटे पाहिजेत, ते कसे पण करायचे. आणि आता जकासने बघा ही फीज ते दोन स्मूथ आणि हे बघा याच्या हाताने एक
तिसरी.
तिसरी. इथं बसल्या बसल्या म्हणजे काम तर बाजूला गेला, खायचंच नुसतं अख्खा दिवस आहे बघा. एक आणि ते चिप्स होते ते बघा, ते खाल्लं अर्ध आणि एक काहीतरी आणलेला खायला, आवडा खातो आम्ही इथं. तर चला चला काय जस्ट निघला पुढच्या शॉपमधून आणि लगेच तसा दादाला कॉल केले, बरं उद्या जाशील, उद्या मॅच आहे दादा त्यांच्या, तर जाशील तर बरं कॉल कर. मस्त उद्याचा पण ब्लॉग होईल, उद्याचा पण ब्लॉग बघा नक्की. तर चला आता जाता पहिले घरी, असे पण जाम भूक लागले, दुकानात जाम काय पण खाले तरी पण आता जातात घरी. आणि मग आता चालतच चाललंय. तर चला चला काय जेवायला मस्त डाल भात आहे आणि वाटाण्याची भाजी आहे.
अजून वावीची बोटी, अजून वावीची बोटी, अजून बोंबील सफेद.
पटापट जेवता. हा वावीची बोट आणि बोंबील आहेत. तर चला जेवण करता पटापट. चला काय फायनली आपलं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि कुत्र्यांना पण एका साईडला आपण जेवण दिलेलं आहे. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करता. कोणाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.